माझ्या बाळकृष्ण गोरदशोत्तर नाट्यमंडळाची वतीनं या बक्षिसाचा आनंद स्वीकार. मग या कृष्णाला हाक द्यावी हे ते योग्य. अरे हे काळ्या कपट्या गवळ्याच्या पोरा, अरे हे चोरा.
आश्चर्य वाटलं, मथुरेचा त्याग करून या द्वारकेत आलो, पण पहिल्यांदा कोणीतरी चोर म्हणून हाक मारले. आता हा चोर या जगात किती आहे हो यालाही कळायला हवंय. पाहू तरी. <laughs> आश्चर्य, हा कुणी परका हवंय, हा तर आपलाच आपुलकीचा, हा आतेचा मुलगा. अरे हे आते भाऊ तू माझा, अरे हे प्रेमाचा आलिंगन.
स्पर्श करू नको.
स्पर्श करत नाहीच तुला, पण झालं तरी काय? अगदी आनंदाच्या भरात गळा भेट घेणार.